आज चार महिन्यातनं आमच्याकडे ना थोडासा म्हणजे नॉर्मल, त्याचं काही गॅरंटी नाही येईल पण पण जरा बरं वाटतंय. चार महिन्यातनं खूप असं ऊब आलेल्यासारखं वाटतंय. तर आता काही लोक बोलतात ना की नेपियर तुम्ही कुठेही कसाही लावा तो येतो. तर बघू शकता आपल्या इकडच्या नेपियरची हालत काय आहे आणि हा नेपियर भाताच्या वावरात लावलेला आहे. तर आता ह्याची अवस्था तुम्हाला दाखवते. हा मे महिन्यापासून जर आपण कापायला आलेला नाहीये, त्याच्यासोबतच आता जर कापायचा बोललात तर हे बघा, हे हे जे आहे ना हे सरसकट कापायला लागणार आहे आणि पूर्ण अगदी लेवल व्यवस्थित कापतो तसं कापून मग हा आहे ना तो पण त्याला यायला पुन्हा दोन महिने लागणार आहेत. अजून हा दोन महिने कापायला येणार नाही, हा दोन महिने कापायला येणार नाही. त्याच्या पुढे त्याला कापून ते तर आपल्याला चारा काय उपयोगी येणार नाही आणि कापून मग पुन्हा नवीन चारा उगवसपर्यंत दोन महिने जाणार आहेत. तसंच आपल्या इकडे अमेरिकन फायजी आहे. आता अमेरिकन फायजी बघू शकता, जेव्हा मी सुरुवातीला दाखवलेलं तुम्हाला आणल्यावर वगैरे खत वगैरे टाकून कसा होता. आता तो नेपियर कुठं दिसतोय का बघा, अमेरिकन फायजी हा दिसतोय का तुम्हाला? तर काय होतंय, इथे काही काळी काळी थोंब पडलेली आहेत आणि ती काय केलेली पावसात कापून बघितलेलं की येत आहेत का आपल्याकडं, तर ती कुजून गेलीत, पण एक पण असं त्याला काही उगवलेलं नाहीये, ती पार कुजून गेले. तर असं आहे की प्रत्येकाने आपल्या भागाकडे काय होतोय आणि कसं होतोय हे सर्वात प्रथम पाहिलं पाहिजे. ज्याने की आपल्या भागाचा अभ्यास केला ना, तर आम्ही तर सर्वांनी जसं आता व्हिडिओ वगैरे दाखवतात आणि मी सुद्धा मी सुद्धा तुम्हाला दाखवते, पण मी काय माझ्या भागाकडचा तुम्हाला अनुभव सांगते. तसंच प्रत्येकजण आपल्या भागाकडचा अनुभव सांगत असतो. तसंच नवीन कोण चालू करतोय किंवा केलेला असेल तर त्यांनी स्वतःच्या भागाकडचा अभ्यास करा, आपल्या भागाकडे काय येतोय. आता हा पूर्ण मला सर्वच काढून टाकायचा, ह्याच्यावर रोटर फिरवायचा आहे, आपल्याला नेपेर वगैरे काही नको. आपल्याला ह्या चाऱ्याचा काहीही फायदा नाहीये की समजा कधी गडबडीत जरी एखादी वैरण न्यायची म्हणली ना कापून तर तीही आपल्याला मिळत नसते. आणि काही ना असं वाटायला नको की पडीक जमिनीमध्ये आपण हे सर्व केलेलं आहे, तर ही पडीक जमीन नव्हती, आम्ही इथं भात करत होतो. बाजूला भात आहे बघू शकता इकडे सर्वीकडे, म्हणजे ही पूर्ण जो क्षेत्र आहे ना इथं तो पूर्ण भाताचा आहे. आणि आपण हे नेपेर लावलेलं होतं भाताच्या वावरात, का तर आपल्या मेंढरांच्या कामाला यावं ना. वा वा वा, लय बरं वाटतंय, ऊन आलेलं आहे आज, उन्हाचं तोंड सुद्धा आम्ही बघितलेलं आहे. तर असं झालंय की ह्या भाताच्या वावरात आपण लावून सुद्धा आपली ही म्हणजे फायदा न होता नुकसान झालेलं आहे. त्यामुळे शक्यतो मी तर हा नेपियर आता ठेवणार नाहीये, कारण की ना हा आपल्या काहीच कामाचा नाही. त्यामुळे आपण अमेरिकन फायजी पण काढून टाकणार आणि ह्यो पण काढून टाकणार आहे रेड नेपियर. बोलतात की अमेरिकन फायजीला वगैरे सोळा ते अठरा टक्के प्रोटीन आहे, तर विचार करण्याची गोष्ट आहे.
खरंच एवढं अठरा टक्के सोळा टक्के प्रोटीन असेल? कारण की ह्यांना दाणेच येत नाही. दिसायला मक्यासारखा आहे, पण कुठलाही चाऱ्याचा बघा आता जे नेपियर नेपियर आहेत त्यांना कुठलाही दाणा येत नाही. मग तरी पण सोळा आणि अठरा टक्के प्रोटीन कसं असेल? हे कसं आहे ना, जनरल जर विचार केला आपण तर खरंच असं आहे का? ह्या माणसाने विचार केला पाहिजे. ज्या दा चाऱ्याला दाणे येतात, जसा मक्का आहे, मेगा स्वीट आहे, असे जे दाणे येतात ना त्यांना असू शकतो, पण ह्यांना असेल असा विचार खरंच करायची गरज आहे आणि शेतकऱ्यांनी विचार करणं गरजेचं आहे. कारण की हे मात्र ना फक्त एकदम चपाती खाल्लेल्यासारखं आहे हो, फक्त पोट भरायलासाठी. ह्याच्यातनं विटामिन प्रोटीन असं काहीही गोष्टी भेटत नाहीत. आणि तसंच बघायला गेला तर हा मक्यासारखा दिसतोय, पण मक्का मात्र नाहीये. आणि आमच्या रानात बघू शकता रानटी गवत आहे, पाहिजे एवढा वैरण गहू शकते. जर वैरण न्यायचीच बोललं ना तर पाहिजे एवढी बांधाला बांधाला सर्वीकडे वैरण आहे. ह्या अमेरिकन फाय जी लावलाय तिथे पण कितीतरी आहे, पण अमेरिकन फाय जीला जर समजा पावसात कापलं तर तो तिथं कुजूनच जातोय. आता ती काळी काळी थोंब पडलीत ना, ती सर्व कुजलेलं आहे. आणि जर ह्या रानातल्या गवताला कापलं तर अनेक भरभरून त्याला गवत येत असतो. मग तरी सुद्धा म्हणतात की त्या चाऱ्यात प्रोटीन आहे. तर कसं आहे ना, हा खरंच शेतकऱ्यांनी विचार करा, प्रोटीन आहे का? आणि आपण ह्या गोष्टीसाठी आपली मेंढरं जी आहे ती क्वालिटी करायची आहे, त्या प्रोटीनवाला चारा पाहिजे. हा असला कसला पण चारा चालणार नाही. आणि तसं बघायला गेलात ना तर हा रेड नेपियर, ह्याला कूस तर आहेच आहे, आपली मेंढरं तर खात नाही, पण एक ट्रायलसाठी आपण लावलेला होता की खातायत का बघायला, पण ते एकदम बिनकामी झालं. एवढी जी जागा आहे वेस्टेज गेलेली आहे आपल्या ह्या चाऱ्यामुळे. आणि तसंच मागच्या टायमाला सांगितलेला गौरेडा आलेला होता. आणि बघा जनावरांना माहिती आहे की आपल्याला काय आवडतंय काय नाही, किती चवीला कुठलीही गोष्ट आहे त्यांना पण माहीत असतं. त्यामुळे गौरेडा मागच्या टायमाला आलेला, त्याने काय केलं फक्त वरचं वरचं, तेव्हा थोडंसं उंच होतं कारण की उन्हाचे दिवस होते, उंच उंच जो होता वरचं वरचं थर खाल्ला. म्हणजे आता जो साईज आहे त्या साईजपासून त्यानं खाली तसंच सोडून दिलेलं होतं, तर त्या त्याच साईजवर तो आहे. आणि त्याच्यावरती जे अगदी पाती पाती आहेत ते खाल्ला नव्हते, त्याच्यावर तो पुन्हा आला नाही, खाल्लं नाही, काहीच केलं नाही. आणि ह्याला काय आपण कुठली शॉक मशीन नाही लावलेली, काही नाही. ये बाबा आमच्या पण काही कामाचा नाही, तुझ्या कामाचा असेल तर तू खा, पुन्हा म्हणून आलेला नाहीये. मग तरी पण बघा त्यांना माहितीये की किती चाव कुठला चव आहे. मका जर असता ना तर सरसकट त्याने खाल्ला नसता, ठेवला नसता. मग विचार करा, मक्यापेक्षा हा गोड लागतो का, हा चवीला आहे का, ह्याच्यात प्रोटीन आहे का? त्यांना कळतंय नाही, आपल्याला कळना. आपण कसं आहे, एकदा लावलं की पुन्हा लावायची झंझट मारीच नाही म्हणून लावतंय आपल्याला पाहिजे तसं चारा. पण आपल्या गुरांना, आपल्या जी जनावरं आहेत ह्यांना काय पाहिजे हे आपण विचार करत नाही. विचार करण्याची गोष्ट आहे, आपण आपल्या आवडीचं खातो, मग त्यांना नको का त्यांच्या आवडीचं, त्यांना पण पाहिजे ना. मग मका कुठलीही जनावरं असू दे, तुमची गुरं असू दे किंवा आपली ही मेंढरं वगैरे असू दे, ही आवडीने खातात, टाकत नाही त्यातला चारा. आणि हा मात्र तर आमची मेंढरं तर खातच नाहीत. त्यामुळे आणि आजपर्यंत हा मोकळा आहे, इथं गुरं वगैरे कोण आतमध्ये शिरून हा चारा खाल्लाय म्हणून आजपर्यंत आलं नाहीये ध्यानात की हा चारा खाल्लाय. आणि तो पावसामुळे तो तसा झालेला आहे आणि ह्याला अजून दोन महिने वाढ येणार नाही. असल्या बिनकामी चाऱ्याला आपण काय ठेवणार नाही. त्यामुळे तुम्ही लावताना काय करायचं आहे, विचारपूर्वक लावा. कारण की ना आपल्या जनावरांचा विचार करूनच चारा नियोजन करा. आपला आहे म्हणून आपलं लावतोय, एकदा थोडी मेहनत हो जास्त होईल, थोडा त्रास आपल्याला जास्त होईल, पण आपली मे मेंढरं असू दे, आपली जनावरं असू दे, सुधारायसाठी मात्र हा चारा लावते वेळी विचार करा की मका हा सगळ्यात चांगला चारा आहे आपल्या जनावरांसाठी. त्यामुळे उगीच काय करू नका, थोडंसं कष्ट जास्त करा पण गुरांसाठी चांगलं करा. मेंढरांची, आपल्या ह्या जनावरांची जी काळजी घ्यायची ना ती अशी घ्या की भले आता हा लावायचाच आहे ना तुम्हाला चारा, तर त्याच्यापेक्षा तुम्ही मार्वेल लावा ना, मार्वेल लावा, मेथी घास लावा, दशरथ घास लावा. हे तुमच्याकडे येतंय ना, ही लावा चारे. ही चारे पण खूप चांगले आहेत. असल्या चाऱ्यांपेक्षा तर ती चारे, त्या चाऱ्यांमध्ये पण प्रोटीन आहे, ह्या चाऱ्यात तर काहीच प्रोटीन नाहीये.